आज खूप दिवसानंतर मी ब्लॉग चालू करते आणि आज 18/5/2025 म्हणजे 18 मे माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. तर 25 म्हणजे 25वी ॲनिव्हर्सरी माझ्या मम्मी पप्पांची. तर आम्ही हॉलमध्ये घेतलं आहे. तुम्हाला नक्कीच फुल ब्लॉग दाखवेल आणि आम्ही काय काय शूट करू ते पण तुम्हाला दाखवणार.
हे दिलेच पैसे हॉलवाल्याचे दिले, याचे कॅमेरावाल्याचे, केकवाल्याचे त्यांना किती द्यायचे?
आणि इकडे सोनाई ताई जीजू पण आलेले आहेत. सोनाई ताई हाय. जीजू विजू आले तर इकडे सगळं डेकोरेशनचे लोक बोलतायत आणि मी माझ्या पायात छमछम घातले म्हणून त्याचा आवाज येतो. तर हा फुल व्हिडिओ बघा आणि खूप धमाल आणि खूप मस्ती करणार आहे आम्ही, तर नक्कीच बघा. आम्ही आलो साडी नेसायला. मी साडी बिडी पूर्ण वेअर केली आहे. सोनाई ताईचे केस बांधतात. चालूनी पण आमची साडी घेतली, मम्मीनी पण. आता फुल मेकअप बिकअप करून मग तुम्हाला भेटते. आणि खूप मला छान वाटतं म्हणजे मला ब्लाऊज सेट नाही करून. तर नंतर भेटू, बाय.
भगवतो सावकसंघो संघं नमामि.
आता विधी चालू आहे, तर विधी झाल्यावर बघू.
नमो तस्स भगवतो विभूत जय मंगल अष्टगाथा यो वाचको दिनदिने सरते मतन्दी जित्वाननेक विविधानि चुपत्तवानि मोक्षं सुखं अधिगमेय नरो सपय्यो साधु साधु साधु.
ही मुलगी जी वृषाली मोहिते ही आमच्या पुढील वर्षानंतर ती आमच्या शिंदे परिवाराची एक कुटुंब होणार आहे, सून होणार आहे. तर हे शिंदे परिवार अपूर्व होतं, ते पूर्ण होणार आहे. त्याच्यासाठी तुमचा मुलाचा मान टाळ्या धन्यवाद. बस, एवढं बोलून माझा शब्द.
ए Alpita साडू.
तर गाईज, आता Alpita नाचते. Alpita, अरे नाचते. ए, उभी राहा ना तू. अण्णा, अण्णा, तुम्ही नंतर या. राहू दे, कट कर. अण्णा, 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 हा तुझा.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
तर आम्ही ते सगळे जेवायला बसले, मम्मी पप्पा मामी पारद जिजू ताई आम्ही सगळे. तर मम्मी पप्पा एकामेकाला भरवतात आणि खूप चांगला प्रोग्राम झाला, खूपच मस्त प्रोग्राम झाला. तर आताच आम्ही घरी आले सगळं सामान इमान घेऊन. तर हा पूर्ण ब्लॉग आरती शिंदे आणि सोनाली माने ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनल बघा. मी दोघांची पण ID mention करते, कारण की मी थोडे थोडे क्लिप घेते, कारण की मी खूप गडबडीमध्ये होती म्हणून. आणि हे बघा माझे जीजू, माझे जीजू येते. तर हा पूर्ण व्हिडिओ बघा. तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. ही फोटो फ्रेम खोलतो आणि सोनाली ताई सगळ्यांची नावं लिहिते. मी फोटो फ्रेम खोलून दाखवते. फ्रेम माझ्या मनीषा मावशी दिलेली खूप भारी, एक नंबर वाटते.
हे कुणी आले? ऋषा दिली ना सुनबाईने तुझ्या. हो हो, मस्त मस्त. असं का माझ्याकडे दाखव, छान वाटते. अरे वाव, काय मस्त दिसतंय. कोणी दिलं असे? ओके ओके. अरे मामीच्या का समोर होते ना, मामीच्या समोर. ओके ओके, मस्त. नको फोडू, नको फोडू.
मोठे मोठे सगळ्यांची नावं.
तर कोणीतरी बघा काय मस्त पाठवलंय, एक नंबर पाठवलंय.
आता आम्ही सगळे प्रेझेंट फोडतोय. इकडे सगळे गप्पा थैलीमध्ये भरपूर आहेत.
अर्चना आनंद शिंदे.
आणि इथे गिफ्ट पण भरपूर भेटते आणि खूप छान छान गिफ्ट भेटते. तुम्हाला मी नक्की दाखवेन. सुवर्णा मावशीने फोटो फ्रेम लाईटीची आणि एक नंबर आहे, खूप भारी आहे, लाईटीवर चालते आणि मला खूपच आवडली. आणि ही एक फोटो म्हणजे पितलाची मूर्ती आहे, आमच्या केमवाला काकांनी दिली आहे, ती पण एक नंबर आहे आणि खूप भारी वाटते आहे. सगळ्यांनी गिफ्ट दिले तिकडे, सगळ्यांनी, सगळ्यांना thank you आम्हाला माझ्या मम्मी पप्पांना गिफ्ट दिल्याबद्दल. आणि खूप भारी भारी, मी सगळ्यांचे नाही घेतले, थोडे थोडे शॉर्ट घेतले.